आजकाल मुलं मुली वयात आली म्हणजे चोवीस पंचवीस वर्षाची झाले ना की रिलेटिव्समधले वगैरे सगळे विचारायला सुरुवात करतात. वयात आली मुलगी, एक मुलीचं उदाहरण धरून चालूया आपण. मुलगी वयात आली, लग्न कधी करणार, लवकर लग्न करून द्या, एकदा वय निघून गेलं की मग काय अर्थ आहे त्याच्यात वगैरे. अरे ती फक्त वयात आलेली दिसली <clears throat> पण तिची शारीरिक, मानसिक, आर्थिक परिस्थिती आहे का लग्नाला उभं राहायची, हे पण तर बघायला पाहिजे ना. का फक्त आजूबाजूचे लोक आणि ते काका काकू मामा मामी सो कॉल्ड जे काही आत्या वगैरे जे काही आहेत हे सगळे म्हणतायत म्हणून लग्नाला उभी करायची आहे मुलीला. तिला पण विचारा, बाबा तुझी मनाची तयारी आहे का आत्ता लग्न करायची, का तुला अजून पुढे शिकायचं आहे, का अजून तुला करिअर करायचं आहे तुझं. ह्या गोष्टी सगळ्या बघायला पाहिजेत. का झालं आपलं पंचवीस वर्षाची झाली ना, आता बघा एक मुलगा आणि काय लोक काय म्हणतील म्हणून चला तिचं लग्न लावून द्या आणि आपल्या डोक्यावरची एक जबाबदारी बाबा आपण पार पाडून टाकूया, यासाठी तिचं लग्न लावून देऊया. म्हणजे थोडक्यात म्हणजे तिची वाट लावून टाकूया. असंच होतं ना आमच्या वेळेला हो झालं होतं तसं. म्हणजे त्यावेळेला की मुलगी आता वयात आली ना, लग्न लावून द्या, हे लोक काय म्हणतील ते लोक काय म्हणतील. अहो पण त्या मुलीच्या मनाविरुद्ध किंवा जे काही लवकर लग्न लावून दिल्यानंतर तिची जी काही वाट लागते ना जे सासरी गेल्यावर, त्यावेळेला हे सो कॉल्ड जे काका काकू मामा मामी आत्या आणि जे काही असतील मावशी वगैरे हे येतात का तिचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला? नाही ना. ते तेव्हा मस्त मजेत असतात, त्यांना फक्त ते तमाशे बघायचे असतात की आता लग्न झालंय ना, आता खरा गेम सुरू होईल. पण जे कोणी मंडपात उभे राहणारे आहेत ना त्यांनी स या सगळ्या बाजू बघायला पाहिजेत की आपण या मांडवात उभं राहण्याच्या लायकीचे आहोत का आत्ता. नसेल तर खरं लग्न करू नये, काही गरज नाही आहे. काय दिवे लावायचेत लग्न करून तरी. लग्न करायचं परत ए टू झेड त्या फॅमिलीला समजून घ्या. म्हणजे मी असं लग्नाच्या विरोधात नाही आहे, पण करा आपलं कुणीकडनं लग्न लावून द्या आणि घालवा घरातनं, हे मला पटत नाही आहे, अजिबात पटत नाही मला. जोपर्यंत एक ती मुलगी तुमची व्यवस्थित एका ह्याला येत नाही स्टेजला की बाबा <clears throat> उद्या जर वेळ आली समजा तिचं नाही तिथं पटलं, त्यांनी जर तिला हाकलून लावलं, आपण काही सांगू शकत नाही वेळ कशी येईल कोणावरती, ती जर नाही त्या नवऱ्याबरोबर प पटलं अजिबात आणि घरातनं निघून जा म्हणले तर ती मुलगी कुठे जाणार? त्यामुळे तिच्या तिचा आर्थिक हे तिचं ते तेवढं स्ट्रॉंग पाहिजे, तिच्याकडे बॅलन्स तेवढा पाहिजे की उद्या वेळ आली तर मी माझं मी सर्वाईव्ह करू शकते. उद्या जर तिला मूलबाळ झालं आणि त्याच्यानंतर जर काही वेडंवाकडं झालं तर ती कसं तिला बघणार? आ आजकालची लोकं तर अशी पण असतात ना की मुलाच्या नावानं एक चिंदीसुद्धा ठेवत नाहीत. म्हणजे उद्या जर घटस्फोट घ्यायची वेळ आली तर मुलीला हे लोकं म्हणू शकतात की मुलाच्या नावाने आम्ही काही ठेवलेलं नाही, ते तू आणि तुझा नवरा त्याच्या नावाने काय असेल ते बघ काय करायचं ते, असे सुद्धा करणारी लोकं असतात. मग या मुलीने कुठे जायचं? सासरची लोकं घेणार आहेत का तिची पूर्णपणे जबाबदारी? नाही. मुलगा आहे तोपर्यंत तू आमची, मुलगा गेला की ते लोकं तुम्हाला विचारतही नाहीत. मग अशा ज्या परिस्थिती काही वेळेला येतात मुलींवरती, अशा वेळेला मुलींनी मी काय करायचं, कुठे जायचं? त्यासाठी त्यांनी पूर्णपणे त्यांचं शिक्षण पूर्ण करावं, बँक बॅलन्स छान हे करावं आणि इतकं तरी आपली आर्थिक परिस्थिती ठेवावी स्वतःची की उद्या जर मला लात मारून बाहेर काढलं तरी माझी मी सर्वाईव्ह करू शकते. सासरी गेल्यावर उद्या ज्या लोकांना जर माहिती असेल ना की तुमचा नवरा म्हणा किंवा तुम्ही मिळवत नाही आहात काही, तुमची कमाई नाही आहे, तर असंही बोलायला उद्या कमी करणार नाहीत की दुसऱ्यांच्या तुकड्यावर जगताय तुम्ही. ही वाक्यसुद्धा वापरायला उद्या लोकं कमी करत नाहीत. कशाला कुणाचं ऐकून घ्या. मला सुद्धा आता दोन मुली आहेत, पण मी तर ठरवलंय की मला जर कोणी विचारलं ना की अरे मुलगी तुमची मोठी झाली, आता लग्न वगैरे काय बघताय की नाही, माझं आता उलटं झालंय, जमाना उलटा झालाय. ती जेव्हा मला सांगेल की आता माझ्यासाठी लग्नासाठी तू बघायला हरकत नाही, तेव्हा मी बघायला सुरुवात करणार. तोपर्यंत मी तिच्यावर जबरदस्ती करणार नाही. तू तुला शिकायचंय शिक, एन्जॉय कर, तुझं लाईफ एन्जॉय कर, तुमचं तुम्ही दोघींनी मस्त छान जगा, पैसे कमवा, स्वतःवरही खर्च करा, दुसऱ्यांवर खर्च करा, सेव्हिंग करा. आणि ज्या वेळेला वाटेल की आता लग्न करायचंय आपल्याला, त्यावेळेला सांगा, मग आपण तेव्हा बघू लग्नाचं. लग्न म्हणजे काही सर्वस्व नाही आहे. माझ्या हातात जर असतं ना खरोखर लग्न न करता जर बॅचलर राहायची वेळ आली असती ना, मस्त एन्जॉय केलं असतं लाईफ छान.